नमस्कार. जावलसिद्धनाथ यात्रेच्या निमित्तानं जावली तालुका फलटण या गावातील रिंगवणे या ठिकाणी आज आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी जावलसिद्धनाथ आणि जोगेश्वरी लग्न सोहळ्याच्या निमित्तानं अ, उपस्थित हे सर्व मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत, आपण पाहू शकता. आणि या ठिकाणी थोड्याच वेळात आता लग्न सोहळा सं- अ, संपन्न होणार आहे. या जावलसिद्धनाथ लग्न सोहळ्याच्या निमित्तानं गेली तीस चाळीस वर्ष जे धनंजय भोईटे आहेत, जावल सिद्धनाथाचे मानकरी आहेत, यांच्या वतीनं या रिंगवणे परिसरामध्ये अ, भाविक भक्तांना, ग्रामस्थांना तसेच सर्व मानकऱ्यांना मोफत सरबत वाटप, पाणी वाटपाचा उपक्रम राबवला जातो. अ, असा हा उपक्रम त्यांच्या खरं तर वडिलांनी सुरू केलेला आहे. अ, तीच परंपरा धनंजय भोईटे यांनी पुढे चालू ठेवलेली आहे. गेल्या ती पस्तीस चाळीस वर्ष त्यांनी हा अखंडपणे हा उपक्रम चालू आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमकं त्यांनी कधीपासून हा उपक्रम चालू ठेवला आहे.
ना नाथांचे मानकरी भक्त आहोत आम्ही आणि हा उपक्रम गेले पस्तीस चाळीस वर्ष आमच्या वडिलांपासून चालू आहे. नाथांची सेवा हाच एक ध्यास आणि नाथांची जी परंपरा आहे ती चालू ठेवलेली आहे आमच्या भोईटे परिवार आणि कुटुंबियांनी. ती सेवा अखंड करणे हेच आमचं कर्तव्य आहे. नाथ माझा आणि आम्ही नाथाचे, एवढं आमचं कर्तव्य आहे. फक्त सेवा करणं हे परम कर्तव्य.
आता थोड्याच वेळात या ठिकाणी जावलसिद्धनाथ आणि जोगेश्वरी यांचा लग्न सोहळा ठीक एक ते दोनच्या दरम्यान या ठिकाणी संपन्न होणार आहे. हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी भाविक भक्त अ, आता अ, जमू लागलेले आहेत आणि गेले अखंडपणे तीस पस्तीस वर्ष धनंजय भोईटे यांनी हा उपक्रम सरबत वाटप तसेच पाणी वाटपाचा हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी अ, जावली तालुका फलटण.